नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, मी सातत्याने विविध राजकीय विषयांवर व्हिडिओ करत असतो आणि ते तुमच्यासाठी मी सादर करत असतो. तुम्हाला जर माझे व्हिडिओज तुम्ही नेमाने पाहत असाल आणि ते जर तुम्हाला आवडत असतील तर कृपया माझा हा जो चॅनल आहे टाइम्स ऑफ महाराष्ट्राला कृपया सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ शेअर करा मित्र मित्रमंडळींशी, मित्रांशी, ऑफिसमधील कलिगशी. आज मी तुम्हाला परत एकदा भेटायला येण्यामागचं कारण म्हणजे गेल्या दोन दिवसामध्ये, याच्या अगोदर मी गेल्या दोन दिवसा गेल्या दोन दिवसामध्ये विशेषतः कालच व्हिडिओ ट्यूबवरनी बरेच व्हिडिओ काल अपलोड केले आहेत आणि त्याचा विषय होता राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का. प्रत्यक्षात ह्या विषयावर हा विषय जेव्हा राजने टाळी दिली की एक एकत्र यायला काही हरकतच नाही आणि त्याला उद्धव ठाकरेंनी प्रतिसाद देऊन प्रतिसाद दिला, त्याच वेळा जे काही राजकीय मोहळ या महाराष्ट्रामध्ये आलं, उठलं, त्याच वेळेला मी एक व्हिडिओ केला होता की उद्धव आणि राज ठाकरे हे कधीही येणार नाहीत, पण त्यांच्यामध्ये मात्र वारणेसारखा तह होऊ शकतो. त्याला तुम्ही बऱ्यापैकी प्रतिसाद दिला. पण आज परत त्याच विषयावर बोलण्याचं कारण म्हणजे जे काल व्हिडिओज आले त्या व्हिडिओमध्ये असं म्हण दाखवण्यात आलं की महाराष्ट्राचे तथाकथित चाणक्य शरद पवार हे याच्यामागे पडद्यामागे अनेक काही गोष्टी करतायत आणि ही नुसते उद्धव आणि राज ठाकरे एकत्र येणार नाहीत तर यांच्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस येऊन अशी एक महत्त्वाची आघाडी महापालिका निवडणुकीला जनतेसमोर जाईल. शरद पवारांचं नाव आल्यावर मी एकदम जागरूक झालो आणि म्हटलं काहीतरी महाराष्ट्रात मराठी माणसासाठी, मराठी संस्कृतीसाठी, मराठी भाषेसाठी हे दोन्ही बंधू ठाकरे एकत्र येत आहेत, ही अत्यंत सुखदायक अशी घटना असताना शरद पवार हा नासका आंबा त्याच्यामध्ये काहीतरी करत करणार असं मला वाटलं, म्हणून म्हटलं की आपल्या भावना, माझे विचार तुमच्याशी शेअर करावेत. याची सुरुवात मी संक्षिप्तरित्या तुम्हाला सांगतो की जेव्हा राज ठाकरेंनी सांगितलं की आमच्यामध्ये काही मतभेद नाही आहेत, आमच्या मतभेदापेक्षा महारा मराठी माणसाचं महाराष्ट्राचे हित महत्त्व महत्त्वाचं आहे, त्यावेळेस उद्धव ठाकरेंनी त्यांना प्रतिसाद दिला, कळलं की नाही, आणि त्यानंतर ही चर्चा सुरू झाली. त्यानंतर ते दोघंही उन्हाळी सुट्टीवर गेले, त्यामुळे तो विषय परत बासनात गुंडाळून ठेवला असं वाटत असताना आता नव्याने ही चर्चा आली. आज मी जे काही विचार तुमच्याशी शेअर करणार आहेत ते मला माझ्या कुठल्याही सोर्सेसकडनं मिळाले नाहीत, कुठल्या राजकीय पत्रकार मित्रांनी मला काही फीडबॅक दिलेला नाही, कुठल्या राजकीय नेत्यांशी माझी काही चर्चा झालेली नाही. हे मी जे आज तुमच्याशी विचार शेअर करणार ते माझे माझे स्वतःचे विचार आहेत आणि माझे अंदाज आहेत, कळलं की नाही. राज ठाकरेंनी दोन तीन दिवसापूर्वी असंही स्टेटमेंट केलं की ठाकरे आणि पवार ब्रँड हे कधी संपत नाहीत. त्यांनी अर्धसत्यच सांगितलं असं मला वाटतं. पवार हा ब्रँड कधी नव्हताच हो.
पवार हा ब्रँड, पवारांची आर्थिक सत्ता, दहशतवाद त्यांचा आणि कॉर्पोरेट लॉबीचं पाठबळ आणि त्या पाठबळावर त्यांनी अखंड मीडिया जसा मोदींनी विकत घेतलेला आहे तसा या मीडियामधले प्रमुख वृत्तपत्राचे संपादक शरद पवारांनी कायम आपल्या खिशात घातल्यामुळे सतत त्यांनी काही केलं ते चाणक्य नीती, पवारांचा डाव, असा डाव तसा डाव. पवार हे एक टोटल फेल्यु फेल्युअर झालेले राजकीय नेते आहेत. नेहमी तडजोडीच्या नावाखाली हे स्वतःचा स्वार्थ साधणारे नेता हा नेता आहे. याच्यातनं काही कन्स्ट्रक्शन काम झालं नाही असं माझं राजकीय प्रामाणिक मत आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्रात मराठी संस्कृतीच्या संवर्धनासाठी, मराठी माणसाच्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक हितसंबंधासाठी जर ठाकरे येत असतील जवळ दोन्ही, तर ती फार आनंददायक, उल्हासदायक घटना आहे. त्याच्यामध्ये शरद पवारांसारख्या नासक्या आंब्याने काही मीठ टाकू नये म्हणून मी हे तुम तुमच्याशी बोलतो आहे. rajthackeray म्हणाले त्यामध्ये पवार ब्रँड कधी राज पवार आणि ठाकरे ब्रँड कधी संपत नाहीत. त्यातलं हे अर्धसत्य आहे की पवार हा ब्रँड कधी नव्हताच, त्यामुळे तो संपण्याचा प्रश्नच येत नाही आहे. कळलं की नाही? ठाकरे हा जो ब्रँड आहे हा होता, आहे आणि पुढे देखील कायम राहणार आहे. असा हा एक अतिशय आक्रमक, प्रामाणिक असा जो नेता मा आणि लढाऊ वृत्तीचा, कायम लढाऊ वृत्तीचा जो नेता होता ते म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांचा जो ब्रँड आहे तो काही संपणार नाही. भले या क्षणाला आता त्यांची लिगसी सांगणारे उद्धव ठाकरे आणि rajthackeray हे जरी त्या लेवलला अजूनही गेलेले नसले, ती लढाऊ पात्रता अजूनही त्यांच्यामध्ये आलेली नसली, त्यांनी अनेक राजकीय चुका सातत्याने त्यांच्या हातात सत्ता आल्यापासून ते करत असले, त्यांच्यामध्ये बाळासाहेबांची जी पक्ष वाढवण्यासाठी जी जिद्द दाखवली होती, जे प्लॅनिंग केलं होतं ते प्लॅनिंग त्यांनी वाढवून अशी कधी इच्छा प्रदर्शित किंवा इच्छाशक्ती दाखवली नाही की माझा पक्ष म्हणजे मनसे अथवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आम्ही महाराष्ट्रभर करू, पॅन इंडिया लेवलला घेऊन जाऊ, अशा प्रकारचं वाढवण्यासाठी जे एक इच्छाशक्ती, किलर स्पिरिट दाखवावं लागतं, will power दाखवावी लागते, त्या दोघांनी आज सगळ्यात दाखवली नाही. या त्यांच्या कदाचित मर्यादा असू शकतात, परंतु महाराष्ट्राचं हित कशात आहे? भारतीय जनता पक्षाने गेल्या दहा वर्षात राजनीती करून ठाकरे ब्रँड समज म्हणजे संपवण्याचा म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी सातत्याने प्रयत्न केला. त्याच्याबद्दलचे व्हिडिओज देखील माझे दोन माझ्या लिंकमध्ये अवेलेबल आहेत. ठाकरेंना बदनाम करण्यामागचे मूळ सूत्रवा सूत्रधार देवेंद्र फडणवीस, याच्यामध्ये या विषयावर मी अगदी डिटेलमध्ये बोललेलो आहे. पण आज दोन्ही पक्ष आज महाराष्ट्रामध्ये ठाकरे राज ठाकरेंकडे एकही आमदार नाही आहे, एकही त्यांच्याकडे नगरसेवकांची संख्या नाही आहे. शिवसेनेचं उद्धव बाळासाहेब ठाकरेचे वीसच आमदार निवडून आलेले आहेत, पण महापालिकेमध्ये त्यांचे सत्तर ऐंशी नगरसेवक होते. त्यामुळे तरी पण महाराष्ट्राचं राजकारण डॉमिनेट करण्या इतपत ह्या दोघांची या क्षणाला शक्यता नाही. परत त्याच जोडीला नारायण राणेंनी एक गट फोडला, एकनाथ शिंदेने तर चाळीस आमदार पळवले, नाव पळवलं, चिन्ह पळवलं, सगळं पळवलं. अशा परिस्थितीमध्ये हे सगळं भारतीय जनता पक्षाचं राजकारण आहे आणि ते आपल्याला संपवायला सोडलेले आहेत. हे ह्या दोघांना जर ही गोष्ट कळली असेल कळली असावी. त्यामुळे आता नाईलाजास्तव म्हणा किंवा आतल्या प्रेरणेने की आपल्याला आता एकत्र आपल्या दोघांच्या वैयक्तिक हेवेदाव्यापेक्षा मराठी माणूस मोठा आहे, मराठी संस्कृती मोठी आहे, मराठी मनाचे जे आर्थिक आणि राजकीय हितसंबंध ते फार मोठे आहेत, ते जपणं, त्याचं संरक्षण करणं ही ठाकरेंची कर्तव्य आहे असं मानून हे ठाकरे जर एकत्र येतील तर ती अतिशय चांगली गोष्ट आहे. आणि त्याच्यामध्ये शरद पवारांची अथवा शरद पवारांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात नेमलेले त्यांचे जे बोंगे आहेत किंवा राज ठाकरेंकडे संदीप दे देशपांडेंसारखे जे वाचाळ नेते आहेत, हे यांची काही किंवा शरद पवारांची या दोन्ही बंधूंना एकत्र येण्यासाठी काहीही गरज नव्हती आणि नाही, इतके त्यांचे सौहार्दाचे संबंध होते हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेले आहे. एक वानगी दाखल उदाहरण देतो म्हणून जेव्हा हिंदी महा सामना सुरू झाला तेव्हा त्याचं पब्लिसिटी कशी करावी याबद्दल एक मीटिंग, ज्यावेळेला मी शिवसेनेचा फोर्टचा शाखा प्रमुख होतो, एक मीटिंग उद्धव साहेबांनी सामनामध्ये घेतली होती. त्या मीटिंगला फक्त मी, राज ठाकरे आणि उद्धव साहेब असे आम्ही तिघंच होतो आणि जवळजवळ चार तास सामनाच्या त्या ऑफिसमध्ये आम्ही ह्या विषयावर चर्चा केली. त्यावेळी त्यांच्यामधली जी बॉडी लँग्वेज आणि जो बॉन्ड आहे तो मी सातत्याने मनामध्ये टिपून घेत होतो, कळलं की नाही. त्यामुळे त्यांना काय कुठल्याही गोष्टीबद्दल या दोघांना बोलण्यासाठी, एकमेकाशी बोलण्यासाठी मध्यस्थाची कधी जरुरी नाही आहे आणि नसावी असं मला आज आज तगायत वाटतंय, कळलं की नाही. त्यामुळे हे त्यांच्या माझ्या अंदाजाप्रमाणे पडद्याआड हे दोघं एकमेकाच्या सातत्याने कॉन्टॅक्टमध्ये आहेत, ते त्याच्या मॉडॅलिटीज तयार करतायत असा माझा अंदाज आहे. आणि हे करत असताना त्यांनी शरद पवारांना अगदी म्हणजे म्हणजे ते कडधान्यातले जे टोणगे असतात ना दगड, ते जसे बाहेर काढून फेकावे लागते तसे त्यांनी ही खबरदारी घ्यायला पाहिजे की ह्या युतीमध्ये महाराष्ट्र नर नवनिर्माण सेता सेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांची यांची काही महापालिकेच्या संदर्भात जर काही तडजोड होत असेल तर ते या तडजोडीमध्ये हे जे शरद पवारांचं जे राजकारण आहे ते अजिबात त्यांनी येऊ देता कामा नये, कारण ते महाराष्ट्राचं हिताचं राजकारण कधी होणार नाही. त्यांना घेऊन जी आघाडी जमेल ना ती आघाडी टिकणार नाही, कारण शरद पवार ह्या पक्षा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं अस्तित्व हे फक्त चार जिल्ह्यामध्ये आहे. मुंबई, नाशिक म्हणा किंवा ठाणे जिल्हा म्हणा किंवा डोंबिवली कल्याण म्हणा, याच्यामध्ये यांचं अस्तित्वच नाही आहे. आता एका बाजूला शरद पवार सुप्रिया सुळेला सेंट्रलमध्ये मिनिस्टर करण्यासाठी बी जे पीशी संधान बांधायचा प्रयत्न करतायत आणि स्वतः नामनिराळे राहण्याचा प्रयत्न करतायत की सुप्रियाने ठरवायचं आहे तिला विरोधी पक्षात बसायचं किंवा सत्ताधारी बनायचं आहे तिने ठरवायचं, हे मात्र ते ठरवा, त्याच्यामुळे स्वतःला बाजूला काढून गेलं. दुसऱ्या बाजूला जिथे आपल्या पक्षाचं स्थान नाही आहे तिथे चंचू प्रवेश करण्याचा प्रयत्न ते ह्या अशी सदर युती, टेम्पररी युती, तात्पुरती युती करून करण्याचा हाच त्यांचा सरळ सरळ डाव आहे, हे मला असं मला वाटतं. कळलं की नाही? मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला कोण ओळखतंय? शरद पवारांना महारा मुंबईमध्ये राजकीय स्थान काय आहे, ठाण्यामध्ये काय त्यांचं राजकीय स्थान आहे, त्यांच्या पक्षाला काय स्थान आहे, किंवा कल्याण, डोंबिवली, नाशिक ह्या शहरामध्ये त्यांचं काय अस्तित्व आहे?
ते अस्तित्व त्यांना मिळू शकतं किंवा जर ते ह्या युतीमध्ये आले तर दोन चार सीट, पाच दहा सीट त्यांना मिळू शकतात या युतीतनं, त्यासाठी त्यांचा हा प्रयत्न झाला आहे. त्यामुळे शरद पवार यांचं राजकारण हे नेहमी भांडवलदारांचंच, सरंजामशाहीचं नेतृत्व करणारच त्यांचं राजकारण आहे, सामान्य माणसासाठी त्यांचं राजकारण नाही. अशा व्यक्तीला, अशा राजकीय व्यक्तीला ह्या अशा मराठी संस्कृतीसाठी स-, च्या संरक्षणासाठी, मराठी भाषिकांच्या राजकीय, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, सांस्कृतिक संबंधासाठी दो राज आणि उद्धव जर एकत्र येत असतील तर त्यांनी शरद पवारांनी या, या युतीतनं कधी या युतीत कधी घेण्याचा विचार देखील करता कामा नये असं माझं प्रामाणिक मत आहे. कळलं की नाही? ते दोघं दोघंही कॅपेबल आहेत. मी जसं म्हटलं, आज बाळासाहेब ठाकरे यांची जी जी काय राजकीय उंची होती त्या उंचीला जरी ते आज तगायत पोहोचले नसतील तरी त्यांनी जो आता समंजसपणा दाखवण्याचा जो प्रयत्न केला आहे तो स्तुत्य आहे. आणि ते करत असताना त्यांनी ह्या सर्व नुसती मुंबई महापालिकेची इलेक्शन नाही, त्यामधून येणारी ठाण्याची इलेक्शन आहे, ठा नंतर कल्याण डोंबिवली आहे, नाशिक नगरपालिका आहे, महाराष्ट्रभर ज्या महापालिका आहेत किंवा नगरपालिका आहे यांच्या संदर्भात एक कॉमन प्रिन्सिपल तयार करायला पाहिजे. आणि हे करत असताना उद्धव आणि राजनी एवढी खबरदारी घ्यावी असं मला वाटतं, ते म्हणजे त्यांनी त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना देखील या चर्चेमध्ये अजिबात इन्व्हॉल्व करू नये. एक ग्रँड असं एक मॉडेल त्यांनी तयार करायला पाहिजे. त्या मॉडेलमध्ये कुठल्या पक्षाने उद्धवनी किती लढवायच्या सीट, राजनी किती लढवायच्या, कुठे लढवायच्या, त्यांची म्हणजे स्ट्रॅटेजी प्रचाराची काय असायला पाहिजे, त्या स्ट्रॅटेजीमध्ये कोणी काय बोलायचं, कोणी कुठले मुद्दे घ्यायचे, राजनी कुठल्या मुद्द्यावर अटॅक करायचा, उद्धवनी कुठल्या मुद्द्यावर अटॅक करायचा, जॉईंट सभा किती घ्यायच्या, कळलं? आणि पार्टीचे जे नेगोशिएशन्स असतील ते त्याचा देखील ढाचा त्या दोघांनीच तयार करायला पाहिजे, जेणेकरून शिवसेनेत म्हणा ते संजय राऊतसारखे नेते किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये संदीप देश देशपांडेसारखे जे नेते त्यांच्या म्हणजे काय म्हणतात ना चळवळी किंवा त्यांच्या जे काय उच उचापती आहेत ना त्यांना त्यांनी थारा देऊ नये असं मला वाटतं. आणि ही जर युती झाली तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृती राजकीय संस्कृतीमध्ये एक मोठा प्रचंड फोर्स ते दोघंही निर्माण करू शकतील याबद्दल माझ्या मनात काहीही शंका नाही. म्हणजे मी असं नाही म्हणणार की राज आणि उद्धव ठाकरे आले की उद्या विधानसभेची निवडणूक झाली ते एकशे साठ जागा ते मिळवतील, नाही, ती स्टेज अजूनही आली नाही, ती त्यांची इच्छाशक्ती देखील त्यांनी दाखवलेली नाही आहे पक्षवाढीसाठी. पण एक जबरदस्त राजकीय फोर्स म्हणून राज आणि ठा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तळपत राहतील याबद्दल मला माझ्या मनात काही शंका नाही. आणि मराठी माणसाचे राजकीय, सामाजिक, आर्थिक हितसंबंध यांना ते कधी तडा जाऊ देणार नाहीत, त्याच्याशी ते कधी कॉम्प्रोमाइज करणार नाहीत, त्याच्याशी कधी समझोता करणार नाहीत, याबद्दल माझ्या मना मला याची पुरेपूर खात्री आहे. कळलं की नाही? त्यामुळे ही ख ही युती तथाकथित त्यांची जी काही बोलणी चालू असावीत असं माझा जो अंदाज आहे त्या तशीच त्यांनी चालू ठेवावीत. अजूनही त्यांच्याकडे साधारण दीड दोन महिन्याचा वेळ आहे, त्यामध्ये हा त्यांना काही एकत्र भेटण्याची काही आवश्यकता नाही, फोनवर त्या सगळ्या चर्चा करू शकतात, नंतर त्यांना जे पाहिजे ते ते पेपरवर करू शकतात, ते इन्फ्रास्ट्रक्चर त्यांच्याकडे आहे. पण हे करत असताना त्यांनी म्हणजे शिवसेनेत बा जी नेते मंडळी आहेत बाळासाहेब म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडे नेते मंडळी आहेत ती आणि राजकडे असलेल्या महाराष्ट्र निर्माण से निर्माण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जी काय नेते मंडळी ह्यांना बाजूला करून त्यांनी एक मॉडेल स्वतः तयार करायला पाहिजे दोघांनी. आणि कळलं की नाही, कारण आज जे शिवसेनेमध्ये नेते मंडळी आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे हे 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 ही नेते मंडळी जी बाळासाहेब ठाकरेंनी नेते मंडळी केली होती, जे ज फायटिंग नेतृत्व जे तयार केलेले होते, म्हणजे मधुकरराव सरपोतदार आहेत, दत्ताजी साळवी आहेत, वामनराव महाडिक आहेत, प्रमोद नवलकर आहेत, सुभाष देसाई आहेत, कळलं की नाही, अशा प्रकारचे जे नेते त्यांनी तयार केले होते त्या स्टँडर्डचे नेते मंडळी ह्या क्षणाला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे नाही आहेत, किंबहुना राज ठाकरेंकडे पण ते नेते मंडळींची वानगाच आहे. त्यामुळे त्यांनी स्वतः दोघांनी जे काही होईल, तुम्हीच म्हणताय ना की आम्ही एगो सगळं बाजूला ठेवते, ते करत असताना त्यांनी कसल्याही आडपडदा न ठेवता वन टू वन नेहमी फोनवर न बोला, प्रत्यक्ष भेटा आणि ज्या जे काही ठरवायचं आहे ते परमनंटली ठरवा, जेणेकरून मी जसं मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं की वारणेचा तह होऊ शकतो. मला कित्येक लोकांनी विचारलं की वारणेचा तह म्हणजे काय, तर जेव्हा मोगलाईला न मोगलाईतनं शाहू महाराज थोरल्या शाहू शाहू महाराजांची सुटका झाली त्यानंतर ताराराणी आणि त्यांच्या सैन्यामध्ये अनेक युद्ध झाली. ताराराणींनी कोल्हापूरमध्ये गेली रा राज्यस्थापन ताराराणी महासाहेबांनी महाराजांनी तिकडे केलं आणि शाहू महाराजांनी सातारा निवडलं, पण त्यांच्यामध्ये एकसारख्या लढाया होतच होत्या. त्यानंतर येसुबाई महाराज महाराणी येसुबाई महाराजांची जेव्हा सुटका झाली त्यावेळेला त्यांनी जो तह केला तो हा तह असावा की वारणेचा तह, जेणेकरून त्यांनी एकमेकाचं रक्त सांडायचं नाही. आणि तो तह आज तगायत या दोन्ही घराण्यामध्ये, म्हणजे कोल्हापूरची छत्रपतींची गादी आणि सातारची राज शा छत्रपती गादी यांच्यामध्ये तो तह, तो वारणा तह, तशा प्रकारचा तह त्यांनी करायला पाहिजे की आपण दोघांनी एकमेकावर चिखलफेक करायची नाही. ठाकरे जो अस्सल ब्रँड आहे महाराष्ट्राचा त्याला धक्का लावण्यासारखं आपण वक्तव्य करायचं नाही, त्याला धक्का लावू पाहणाऱ्यांशी आपण काही संबंध ठेवायचा नाही. आणि त्याचं जे आज तगायत ठाकरे ब्रँडचं नुकसान करणारी जी काही मंडळी होती, नारायण राणे आहेत, छगन भुजबळ आहेत, devendraphadanvis आहेत, मोदी आहेत, शहा आहेत, ह्या लोकांशी काहीही संबंध न ठेवता, राजकीय कनेक्शन न ठेवता हा ठाकरे ब्रँड कसा महाराष्ट्रामध्ये स्ट्रॉंग होईल असं ह्या दोघांनी एक मॉडेल तयार करायला पाहिजे, जेणेकरून ठाकरे ब्रँड जो आहे तो परमनंट होता, आहे आणि राहणार. मी माझ्या अनेक व्हिडिओमध्ये म्हणले ते शेवटी तुम्हाला ठाकरे कळणं फार कठीण आहे असं मी नेहमी म्हणतो, आत्ता पण म्हणतो, ठाकरे कळणं फार कठीण आहे. ठाकरे कधी काय करतील याचा नेम नाही, कळलं की नाही. तो ब्रँड जी ही जी इमेज आहे ती आणखीन मजबूत करणं या दोघांच्या हातामध्ये आहे. बघूया येणाऱ्या काळामध्ये हे दोघं जण काय करतायत ते आपल्याला कळतच. तोपर्यंत आपण फक्त सदिच्छा ठेवायची की हे दोघं एकत्र यावेत आणि ठाकरे ब्रँड जो महाराष्ट्राचा अस्सल ब्रँड आहे तो परत एकदा तेजाने चमकावा अशी श्रीच्या चरणी प्रार्थना करतो करूया. एवढंच आपल्या करण्याव्यतिरिक्त आपल्या हातात काही नाही. मित्रांनो, तुम्हाला जर माझे विचार आवडले असतील तर कृपया माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ व्हायरल करण्याचा प्रयत्न करा, तो शेअर करा सर्वांशी. आणि मला भेटण्यासाठी माझं जे माझा ब्लॉग जो आहे सद्गुरू कामत डॉट ब्लॉगस्पॉट डॉट कॉमला भेट द्या. माझ्या एक्स चॅनल एक्सला भे या पेजला भेट द्या, जिथे माझे सर्व व्हिडिओज हिंदी, मराठी, इंग्लिश तुम्हाला बघायला मिळतील. त्याचप्रमाणे मी जे एक्सवर सातत्याने जे काय मतं मांडत असतो ती देखील पहा. आणि माझा पुढचा व्हिडिओ, कारण गेल्या आठवड्यात मी काही करू शकलो नाही, मी गोव्याच्या दौऱ्यावर होतो. शनिवारी मी परत बेंगलोरच्या बेंगलोर बेंगलोरच्या साऊथ कर्नाटकच्या दौऱ्यावर जातो आहे. त्यानंतर परत जे सामान्य माणसांच्या प्रश्नांसाठी मी जे दोन व्हिडिओ केले होते, म्हणजे पोस्ट ऑफिसच्या आणि बँकांच्या संदर्भात, त्याच प्रकारचे अनेक व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येणार आहे. तोपर्यंत प्लीज टेक केअर.